गुड मॉर्निंग फ्रेंड्स. 3 दिवसापासून फिरायला जायचा मुहूर्त फायनली आज लागला होता. मी छान असे रेडी झाले होते. मी केसांना स्ट्रेटिंग केली होती, त्यामुळे बघत होते मी तर स्ट्रेट वगैरे व्यवस्थित झाले की नाही. त्यानंतर आम्ही निघालो होतो. त्यांना कामं असल्यामुळे मीच फिरायला जायचं अवॉइड करत असते. त्यानंतर आम्ही पोहोचलो होतो आमच्या डेस्टिनेशनवरती, म्हणजेच मिनी युरोपला. फर्स्ट टाईम या प्लेसवरती आले, त्यामुळे या प्लेसबद्दल मला काही इन्फॉर्मेशन नाही, बट माझ्या फ्रेंड सर्कलकडून या प्लेसबद्दल मी खूप काही ऐकलेलं आहे. त्यानंतर मी म्हणजे मला काही माहिती नाही इन्फॉर्मेशन, पण तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्यासाठी मी एक यूट्यूबला लाँग व्हिडिओ टाकणार आहे या प्लेसबद्दल. त्यानंतर तुम्ही माझ्या बायोमध्ये मी लिंक दिलेली यूट्यूब चॅनलची, जाऊन सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी यूट्यूबला व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन. झालं असं की आम्ही दुपारी निघलो होतो, त्यामुळे नंतर आम्ही 4 वाजता, म्हणजे 4 वाजता इथं पोहोचलो होतो. पण मला नंतर कळलं की आम्ही ना रात्री यायला पाहिजे, कारण मेन या सेटअपला लाईट्स लुक देतात, म्हणजे रात्रीच्या टायमात हा लुक म्हणजे लुक छान दिसतो याचा. त्यामुळे आम्ही ठरवलं की 7-8 वाजेपर्यंत इथंच थांबायचं. लवकरच लाँग व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूबला आणि नेक्स्ट पार्ट पण टाकणार आहे, सो तुम्ही बघायला विसरू नका.